नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. येत्या शुक्रवारी म्हणजे सोळा ऑगस्ट रोजी वर्षातील सर्वात मोठी एकादशी येत आहे. ही एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी ही खास करून मायलेकाच्या नात्यातील एकादशी म्हणून ओळखली जाते. ह्या दिवशी विवाहित महिला आपल्या आपल्या मुलांसाठी व्रतवैकल्ये उपवास करत असतात. त्यासोबत काही महिला पुत्रप्राप्तीसाठी देखील हा उपवास हा व्रत करत असतात. या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी देखील महिला व्रत करतात, उपवास करतात, काही उपाय करतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा अर्चना केली जाते. हा एकादशीचा दिवस आईसाठी खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक आई ही आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलाच्या सुखासाठी, आपल्या मुलाच्या कल्याणासाठी, आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत हा उपवास करत असतात. आपल्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करत असतात. म्हणूनच ह्या दिवशी एकादशीचे खूप महत्त्व आहे. त्यासोबत काही महिला पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करत असतात. तर या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी येणाऱ्या शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी आणि आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी या पद्धतीनं आपल्या मुलांना नक्की ओवाळावे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुत्रदा एकादशी हा दिवस आई आणि मुलाचा असतो. तर शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला, म्हणजे आपण सायंकाळी ज्या वेळेला दिवा लावतो या दिवा लावण्याच्या वेळेला आपल्या घरातील देवघराच्या ठिकाणी आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तेलाचा असो किंवा तुपाचा, कोणताही लावला तरी सुद्धा चालेल. आणि त्यासोबत आपल्याला एक ओवाळायला ताट तयार करायचं आहे. त्यासाठी त्या ताटात कुंकू, थोडीशी हळद, अक्षदा त्या ताटात ठेवायच्या आहे आणि त्यात सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्या ताटात आणखी एक गोष्ट ठेवायची, ती म्हणजे एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये, तुम्हाला जे वाटेल तेवढी रक्कम तुम्ही त्या ताटात ठेवू शकता. आणि आपल्या मुलांना एका पाटावरती बसवावं, परंतु पाट अशा दिशेनं ठेवा की, की आपल्या मुलाचे तोंड हे देवघरात जो दिवा प्रज्वलित केलेला आहे त्या देवघराच्या दिव्याच्या दिशेने होईल अशा ठिकाणी पाट टाका आणि या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुलांना बसवा आणि नंतर त्यांचे औक्षण करा, म्हणजे त्यांना ओवाळा. त्यावेळी कुंकवाचा टिळा लावून त्यावरती थोड्याशा अक्षता लावाव्यात आणि थोड्याशा अक्षदा या डोक्यावरती टाकाव्यात. डोक्यावरती ज्या अक्षदा टाकतो तो आशीर्वाद म्हणून टाकल्या जातात. आणि तुम्ही ताटामध्ये जी दक्षिणा ठेवलेत, जे पैसे ठेवलेत ते तुम्ही सात वेळा आपल्या मुलाच्या डोक्यावरून ओवाळायचे आहेत. हे पैसे ओवाळताना तुम्ही नेहमी ते घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ओवाळावेत आणि ते ओवाळलेली दक्षिणा ती ओवाळणी एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावी. तर तुमच्या घराच्या आसपास एखादं मंदिर असेल तर त्या मंदिराच्या दानपेटीत ती ओवाळणी, ते पैसे टाकावेत किंवा त्याचा प्रसाद घेऊन तुम्ही लहान मुलांमध्ये वाटप करावा.
परंतु ते पैसे तुम्ही घरात ठेवू नयेत. जर तुम्हाला त्या दिवशी रात्री ते पैसे दान करता आले नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी का होईना ते पैसे तुम्ही दान करावेत. ते तुम्ही खर्च करू नका, फक्त दानच करा. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुलांना पुत्रदा एकादशीच्या दिवशी ओवाळावे, जेणेकरून त्यांचं भविष्य हे प्रगतशील होईल. तर ही होती छोटीशी माहिती. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.